भक्ती सावंत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. केंद्रीय मंत्रिमंडळाची UPS अर्थात एकात्मिक निवृत्तीवेतन योजनेला मंजुरी. मूळ वेतनाच्या किमान 50% निवृत्तीवेतन देण्याची ग्वाही. आकाशवाणीवर उद्या सकाळी 11 वाजता मन की बात मधून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा देशवासियांशी संवाद. प्रधानमंत्री उद्या जळगावमध्ये लाखो लखपती दिदींशी साधणार संवाद. बचत गटांच्या कर्ज वितरणालाही करणार सुरुवात. आणि मार्च 2026 पर्यंत देशाला नक्षलवादी समस्येतून मुक्त करण्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. केंद्रीय मंत्रिमंडळानं आज UPS अर्थात एकात्मिक निवृत्तीवेतन योजनेला मंजुरी दिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज ही बैठक झाली. NPS अर्थात नवीन निवृत्ती वेतन योजनेच्या अंतर्गत असलेल्या केंद्र सरकारच्या 23 लाख अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना याचा लाभ होईल. राज्य सरकारचे अधिकारी कर्मचारी यात सहभागी झाले तर ही संख्या 90 लाखांनी वाढेल, अशी माहिती प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी वार्ताहर परिषदेत दिली. या योजनेअंतर्गत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना शेवटच्या 12 महिन्यांच्या वेतनाच्या निम्म्या वेतनाइतकी रक्कम निवृत्तीवेतन म्हणून मिळेल. मात्र यासाठी त्यांना किमान 25 वर्ष सेवेत राहावं लागेल. 10 वर्ष ते 25 वर्ष दरम्यान सेवा केलेल्यांना त्या प्रमाणात निवृत्तीवेतन मिळेल. किमान 10 वर्ष सेवा केलेल्यांना किमान 10,000 रुपये निवृत्तीवेतन दिलं जाईल. या सर्व रकमेवर महागाई भत्ताही दिला जाईल, असं वैष्णव म्हणाले. अधिकारी कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला लगेच मूळ वेतनाच्या 60% रक्कम निवृत्तीवेतन म्हणून दिले जातील. या व्यतिरिक्त निवृत्त होताना अधिकारी कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युइटीशिवाय ठराविक रक्कम दिली जाईल. ही रक्कम 6 महिन्यांच्या पूर्ण केलेल्या सेवेसाठी मूळ वेतन अधिक महागाई भत्त्याच्या 1 दशांश इतकी असेल. त्यामुळे 30 वर्ष सेवा केलेल्यांना सुमारे 6 महिन्याचं मूळ वेतन आणि महागाई भत्त्याची रक्कम मिळेल, असं वैष्णव यांनी सांगितलं. पुढच्या वर्षीच्या एप्रिलपासून ही योजना लागू होईल. तोपर्यंत सर्वांना ही योजना स्वीकारण्याचा पर्याय दिला जाईल आणि इतर प्रक्रिया पूर्ण केल्या जातील. सध्या NPS अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या खात्यात सरकार 14% रक्कम जमा करते. आता ही रक्कम 18.5% होणार आहे. NPS अंतर्गत निवृत्त झालेल्या सर्वांना या योजनेचे लाभ मिळणार आहेत. आकाशवाणीच्या मन की बात या कार्यक्रमाद्वारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या सकाळी 11 वाजता देशवासियांशी संवाद साधणार आहेत. हा या कार्यक्रमाचा 113वा भाग आहे. हा कार्यक्रम आकाशवाणीच्या सर्व केंद्रांवरून आणि DOORDARSHAN वाहिनीवरून प्रसारित होईल. newsonair.gov.in हे संकेतस्थळ तसंच न्यूज ऑन एअर या मोबाईल ॲपवरही हा कार्यक्रम प्रसारित केला जाईल. आकाशवाणी आणि दूरदर्शनचं यूट्यूब चॅनल, प्रधानमंत्री कार्यालय आणि माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या यूट्यूब चॅनलवर या कार्यक्रमाचं थेट प्रसारण केलं जाणार आहे. रात्री 8 वाजता या कार्यक्रमाचं मराठी भाषांतर ऐकता येईल.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या जळगावमध्ये लखपती दिदी संमेलनात सहभागी होणार आहेत. देशभरातल्या 11 लाख नव्या लखपती दिदींना प्रमाणपत्र देऊन प्रधानमंत्री त्यांचा गौरव करणार आहेत. तसंच 2,500 कोटी रुपयांच्या फिरत्या निधीच्या वितरणाची सुरुवात प्रधानमंत्री करणार आहेत. देशभरातल्या 4.25 लाखांहून अधिक बचत गटातल्या सुमारे 48 लाख महिलांना याचा लाभ होणार आहे. यावेळी प्रधानमंत्र्यांच्या हस्ते 5,000 कोटी रुपयांच्या बँक कर्जाचं वाटप होईल. याचा लाभ 2,35,000 बचत गटातल्या 25 लाखांहून अधिक सदस्यांना होईल. देशातल्या सर्वाधिक 16 लाख लखपती दिदी MAHARASHTRAत आहेत. या कार्यक्रमात जवळपास 1.5 लाख लखपती दिदी सहभागी होणार असल्याची माहिती मंत्री गिरीश महाजन यांनी आज जळगावमध्ये दिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याशी चर्चा करतील. या महिला लखपती कशा झाल्या, त्यांना काही समस्या आहेत का, हे प्रधानमंत्री त्यांच्याकडून जाणून घेतील. त्यानंतर संध्याकाळी राजस्थानात जोधपूरमध्ये राजस्थान उच्च न्यायालयाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त होणार असलेल्या समारंभाला प्रधानमंत्री संबोधित करणार आहेत. नेपाळमध्ये झालेल्या अपघातात मरण पावलेल्यांच्या कुटुंबांना 2 लाख रुपये तर जखमींना 50,000 रुपयांची मदत देण्याची घोषणा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केली आहे. या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये MAHARASHTRAतल्या 25 जणांचा समावेश असून त्यांचे मृतदेह भारतीय हवाई दलाच्या विमानानं भारतात आणण्यात येणार आहेत. हे विमान संध्याकाळी जळगाव इथल्या विमानतळावर पोहोचेल अशी माहिती केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी दिली. नेपाळमध्ये बस नदीत पडून काल झालेल्या अपघातात 27 जणांचा मृत्यू झाला होता. या अपघातात जखमी झालेल्या 15 ते 16 लोकांवर सध्या तिथेच उपचार सुरू आहेत. 2-3 दिवसांनी त्यांना MUMBAI ला हलवलं जाईल अशी माहिती मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. येत्या मार्च 2024 पर्यंत देशाला नक्षलवादी समस्येतून संपूर्ण मुक्त केलं जाईल असं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं आहे. ते आज छत्तीसगडची राजधानी रायपूर इथं वार्ताहर परिषदेत बोलत होते. माओवाद्यांविरुद्धची लढाई आता अंतिम टप्प्यात असल्याचं त्यांनी सांगितलं. आत्मसमर्पण करायला इच्छुक असलेल्या माओवाद्यांसाठी छत्तीसगड सरकार लवकरच एक नवीन आत्मसमर्पण धोरण राबवणार असल्याची माहिती त्यांनी दिली. दहशतवादाचा प्रभाव असलेल्या सर्व क्षेत्रात कायदा आणि सुव्यवस्था स्थापन करण्याबरोबरच त्या क्षेत्रात विकासाचा वेग वाढवण्यासाठी आपलं सरकार वचनबद्ध असल्याचं ते म्हणाले. या बैठकीला छत्तीसगड, झारखंड, ओदिशा, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि MAHARASHTRAचे मुख्य सचिव, पोलीस महासंचालक तसंच केंद्र आणि राज्य सरकारचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. राज्यातल्या शेवटच्या बहिणीचा अर्ज सादर होईपर्यंत योजनेसाठी नोंदणी सुरूच राहील असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं आहे. यवतमाळ इथं लाडकी बहीण योजनेच्या वचनपूर्ती मेळाव्यात ते बोलत होते. या योजनेसाठी आतापर्यंत 1 कोटी 40 लाख महिलांनी नोंदणी केली असून 1 कोटी 7 लाख लाभार्थ्यांच्या खात्यात योजनेची रक्कम जमा झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पुढच्या महिन्यात अर्ज सादर करणाऱ्यांनाही 3 महिन्यांचे पैसे देणार असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.
विधानसभा निवडणुकीत MAHARASHTRA नवनिर्माण सेना 250 जागा लढवणार असल्याचं पक्षाध्यक्ष राज ठाकरे यांनी जाहीर केलं आहे. नागपुरातील रविभवन इथं आज ते पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी जनता आपल्यासोबत असून मनसेला निवडणुकीत चांगलं यश मिळेल असा दावा ठाकरे यांनी केला. विधानसभा निवडणुकीसाठीची आपली धोरणं त्यांनी स्पष्ट केली. राज्य सरकारने सुरू केलेली लाडकी बहीण योजना औटघटकेची ठरेल. राज्याच्या तिजोरीत पैसा नसल्यानं ही योजना 2 महिन्यात गुंडाळली जाईल असं भाकीत त्यांनी वर्तवलं. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणी सरकारचा निषेध करण्यासाठी आज महाविकास आघाडीच्या घटक पक्षांतर्फे राज्यात विविध ठिकाणी आंदोलनं करण्यात आली. कायदा सुव्यवस्थेच्या मुद्द्यावरून राज्य सरकारनं राजीनामा द्यावा अशी मागणी CONGRESS प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली. नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. राज्यात कायदा आणि सुव्यवस्था ढासळल्यानं MAHARASHTRAत राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी CONGRESSचे विधिमंडळ गटनेते बाळासाहेब थोरात यांनी अहमदनगर जिल्ह्यातल्या संगमनेरमध्ये आंदोलनादरम्यान केली. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर भाजपानं आज राज्यात जागर जाणीवेचा हे अभियान राबवलं. या प्रकरणातल्या आरोपींना लवकरात लवकर शिक्षा व्हावी, यात कुणीही राजकारण करू नये असं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले. इतर ठिकाणी झालेल्या आंदोलनात पक्षाचे विविध नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. भारताच्या किशोर कुमारनं आज तराफा स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी केल्यानं येत्या 2026 आशियाई स्पर्धांमध्ये भारताचा प्रथमच तराफा खेळासाठी प्रवेश निश्चित झाला आहे. जपानच्या येईची नागोया इथं ही स्पर्धा होणार आहे. किशोर कुमारनं आशियाई सर्फिंग अजिंक्यपद 2024 स्पर्धेत 18 वर्षांखालील गटात उपांत्य फेरीत अत्यंत चांगली कामगिरी केल्यानं भारतीय पुरुष संघाचा प्रवेश 2026 स्पर्धेसाठी निश्चित झाला असून भारतीय महिला संघही या स्पर्धेसाठी पात्र ठरला आहे. चीनमध्ये हुलुदाओ शहरातल्या लिओनिंग प्रांतात सुरू असणाऱ्या मुसळधार पावसामुळे 11 जणांचा मृत्यू झाला असून 14 जण बेपत्ता झाले आहेत. पावसामुळे घरं, रस्ते, पिकं, वीजवाहिन्या आणि दळणवळणाच्या साधनांचं प्रचंड नुकसान झालं. शहरातल्या 1,88,000हून अधिक नागरिकांना याचा फटका बसला आहे. चीनच्या जियांगसू परगण्यात एका व्यावसायिक दुकानात काल रात्री झालेल्या आगीत 6 जणांचा मृत्यू झाला. या आगीत 4 जण जागीच ठार झाले, तर जखमी झालेले इतर 2 जण उपचार सुरू असताना मृत्युमुखी पडल्याची माहिती बचाव पथकानं दिली आहे. कोलकात्यात राधागोविंद कार रुग्णालयात बलात्कार आणि हत्याप्रकरणी विशेष तपास पथकानं तपासाची कागदपत्रं केंद्रीय अन्वेषण संस्थेकडे सुपूर्द केली असून सीबीआय 7 जणांची पॉलिग्राफ चाचणी करण्यात आहे. वैद्यकीय महाविद्यालयाचे माजी प्राचार्य संदीप घोष यांचा त्यात समावेश आहे. देशभरात येत्या 29 ऑगस्टला राष्ट्रीय क्रीडा दिन साजरी करण्याचं आवाहन युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री डॉ. मनसुख मांडवीय यांनी केलं आहे. भारताला सुदृढ राष्ट्र बनवण्याच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नाचा पुनरुच्चार मांडवीय यांनी यावेळी केला.
आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. केंद्रीय मंत्रिमंडळाची UPS अर्थात एकात्मिक निवृत्तीवेतन योजनेला मंजुरी. मूळ वेतनाच्या किमान 50% निवृत्तीवेतन देण्याची ग्वाही. आकाशवाणीवर उद्या सकाळी 11 वाजता मन की बात मधून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा देशवासियांशी संवाद. प्रधानमंत्री उद्या जळगावमध्ये लाखो लखपती दिदींशी साधणार संवाद. बचत गटांच्या कर्ज वितरणालाही करणार सुरुवात. आणि मार्च 2026 पर्यंत देशाला नक्षलवादी समस्येतून मुक्त करण्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.